स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला आज बरोबर दोन महिने पूर्ण होत आहेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातल्या जनतेने वास्तवामधला तो थरारपट अनुभवला, अपहरण आणि नंतर क्रूर हत्या. आज त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मोठी खंत व्यक्त केली सकाळी की कृष्णा आंधळे हा एक तर फरार आहे, दुसरं म्हणजे विष्णू चाटे याचा मोबाईल का सापडलेला नाही, आणि तिसरी गोष्ट सुदर्शन घुले याचा मोबाईल अनलॉक झालेला आहे का, याची तात्काळ सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि धनंजय देशमुख यांचं समाधान होईल असं त्यांना सांगितलेलं आहे. ही एक या क्षणाची एक चांगली अपडेट म्हणावी लागेल. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जे काही चालू आहे त्याविषयी सुरेश धस यांनी थेटपणे धनंजय मुंडे यांचा खंडणीमध्ये सहभाग आहे आणि त्या संदर्भात जे आरोप केलेले आहेत त्याचा खुलासा त्यांनी करावा असं आव्हान मुंडे यांना देण्यात आलेलं आहे. बजरंग बाप्पा सोनवणे खासदार यांनी आपण गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना भेटल्यानंतर यंत्रणा खऱ्या अर्थाने कामाला लागलेल्या आहेत आणि मानवी हक्क आयोगाकडे आपण देखील जाणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा तर ते मागतच आहे. आता या एकूण परिस्थितीविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. विष्णू चाटेने मोबाईल कुठे फेकून दिलेला आहे? नाशिकच्या त्या गंगापूर धरणामध्ये फेकलेला आहे, दिंडोरी आश्रमामध्ये लपून ठेवलेला आहे, की शरणपूर रोडच्या त्या हस्तरेषा तज्ञाकडे आहे, की तो कृष्णा आंधळेकडे आहे, की काही जण चर्चा करतात की तो धनंजय मुंडे यांच्याकडे तर नाही ना, अशी देखील शंका व्यक्त केली जात होती आहे. आणि मग तोच मुद्दा धनंजय देशमुख वारंवार बोलत आहेत. आज सकाळी देखील ते माध्यमांशी बोलले होते. नंतर सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना भेट दिली आणि त्यांना सांगितलं की हा मोबाईल जरी हा हँडसेट जरी आपल्या हातात नसला तरी आपण फॉरेन्सिक सॉफ्टवेअरच्या माध्यमातून बराच डेटा गोळा केलेला आहे असं सांगितलेलं आहे. आता बघा, मुळात त्या फोनमध्ये जो डेटा असतो तो बरेचदा डिलीट करता येतो आणि तो डिलीट केलेला व्हिडिओ असेल किंवा कॉल रेकॉर्डिंग असेल हे सुद्धा नंतर काढता येऊ शकतं पोलिसांना, ते जर क्लाउडवर असेल तर. आणि ते किती वेळाने डिलीट केलेलं आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे, त्याचं सेटिंग त्या हँडसेटवर कसं आहे, याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आता हा हँडसेटच हातात नाहीये, मग काय करता येणार आहे? तरी देखील करता येत. म्हणजे तो क्लाउडवर जर असेल डेटा गोळा झालेला तर फॉरेन्सिक लॅबमध्ये आणि मुळात ज्या कंपनीचा तो मोबाईल आहे त्या कंपनीच्या सहकार्याने आणि फॉरेन्सिक लॅबमधले जे सॉफ्टवेअर तज्ज्ञ आहेत त्यांच्या माध्यमातून पोलीस तो डेटा अवश्य गोळा करू शकतात आणि तो बऱ्यापैकी गोळा केलेला आहे असं धनंजय देशमुख यांच्या वक्तव्यावरून तरी वाटतंय. दुसरीकडे सुदर्शन घुले याचा मोबाईल अनलॉक करता येत नव्हता मध्यंतरीच्या काळामध्ये, मग त्याची पोलीस कोठडी मागून घेतली गेली, तो अनलॉक झाला आणि त्याच्यामधला देखील डेटा गोळा केलेला आहे असं सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी धनंजय देशमुख यांना सांगितलेलं आहे. आणि मग त्या परंतु हा सगळा डेटा नेमका काय आहे, त्याच्यातली नेमकी माहिती काय हाती लागलेली आहे हे मात्र सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी धनंजय देशमुख यांना सांगितलेलं नाही आणि ते का सांगितलं ना सांगता येत नाही हे देखील त्यांनी देशमुखांना पटवून दिलेलं आहे की तपास ही माहिती जर उघड झाली तर तपास कार्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि हे बघा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की जर ते त्यांचं कर्तव्य पार पाडत आहे आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी दिलेल्या शब्दाला जागायचं ठरवलेलं आहे तर त्या दृष्टीने पोलिसांना सीआयडीला तपास करून दिला पाहिजे. आता त्या क्रूर हत्येच्या संदर्भामध्ये उद्वेग, भावना, असंतोष व्यक्त होणं हे स्वाभाविक आहे. ते धनंजय देशमुखांसह पूर्ण maharashtra करतोय, वैभवी देशमुख ती कन्या देखील करते. हे होतंय, हे होणारच आहे. मग या भावनेची जाण ठेवून जर पोलीस यंत्रणांनी काम केलं तर, म्हणजे जर आणि तर हे हायपोथेटिकल प्रश्न आहेतच आणि लोकांना शंका आहे. आता ती शंका काय येत राहते? कारण की धनंजय मुंडे यांना असं वाटतंय की मारेकऱ्यांना तर फाशी झाली पाहिजे, परंतु सुरेश धस यांनी जो थेटपणे आरोप केलेला आहे, एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सातपुडा बंगल्यावर झालेली खंडणीच्या संदर्भातली बैठक, शुक्ला नावाचे अधिकारी तिथं होते आवादा कंपनीचे, नितीन बक्कड हे होते, धनंजय देशमुख यांचा पी एस जोशी होता, वाल्मिक कराड होता, वाल्मिक कराडचा पी ए नितीन कुलकर्णी हा देखील होता, जो सतरा मोबाईल वापरतो. हे सगळे होते. या संबंधी आरोप थेट जाहीर सभेमध्ये केलेला आहे. मग धनंजय मुंडे एरवी अंजली दमानी यांनी काही कागद दाखवले, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे फ्लाय ॲश गोळा करताना जी कंपनी स्थापन केली त्या कंपनीमध्ये राजश्री धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड भागीदार. मग त्या संदर्भात खुलासा केला की सर्वोच्च न्यायालयाचं काय म्हणणं आहे ते सांगितलं. कृषी साहित्य खरेदी घोटाळा केला, त्याच्यामध्ये काय नियम आहेत, आचारसंहिता लागण्यापूर्वी काय करावं लागणार लागणार होतं ते सांगितलं. हार्वेस्टर अनुदानासंदर्भात वाल्मिक कराडनी गोळा केलेली कॅश गेली कुठं या संदर्भात अजून ते बोललेले नाही. बरं, हे जे बाकीचे जे आरोप आहेत, जसं एरवी मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, विरोधी पक्षातले लोक करतात, अनेक जण न्यायालयामध्ये जातात, हे एक वेळ त्याचा नीतिमत्ता ज्यांना बाळगायचीच नाहीये त्यांच्याबद्दल म्हणजे फारसं काही बोलण्याचा अर्थ नाही. परंतु खंडणीच्या संदर्भात केलेला आरोप तोही जाहीर सभेमधून, त्याचं उत्तर धनंजय मुंडे का देत नाहीत हा मोठा प्रश्न. आणि हेच सुरेश धस यांनी आज पुन्हा एकदा निदर्शनाला आणलेलं आहे की तुम्ही त्याचा खुलासा करा. बरं, परळीमध्ये जे काही बारा तेरा वर्षापासून जे काही चालू आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला ते दिसत नाही. म्हणजे आता वाल्मिक कराड कितीही जवळचा असला तरी तो काय उद्योग करतोय हे तुम्हाला दिसलं नाही. परंतु महादेव मुंडे, संगीत संगीत डिगोळे, किशोर फड यांच्या हत्या झाल्या, बबन गीते सारख्याला विनाकारण गोवण्यात आलं, त्याला फरार केलं गेलं. हे सगळं जे होत आहे या संदर्भात सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना थेट प्रश्न केलेला आहे. आणि इतकंच नाही तो उद्या परवा आरोपांचं दप्तर उघडलं जाणार आहे असं देखील म्हटलेलं आहे. मग आता सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे खास आमदार आहेत आणि ते किती खास आहेत हे आष्टीच्या कार्यक्रमात दिसून आलेलं आहे.
देवेंद्र बाहुबली म्हणजे प्रभास जो अभिनेता आहे त्याचा तो गाजलेला पिक्चर बाहुबली, त्याच्यामध्ये जसं अमरेंद्र वगैरे तसं आम्ही म्हणतोय त्यांना देवेंद्र बाहुबली असं सुरेश धस यांनी सांगितलं. म्हणजे आता हे फिल्मी संदर्भ देत देत मेरे पास देवेंद्र फडणवीस आहे वगैरे वगैरे म्हणत असताना धनंजय मुंडेंवर या ना त्या पद्धतीने बाण सोडण्यामध्ये सुरेश धस कधीही आपला हात आकडता घेत नाही आणि अचूकपणे मारतात, वर्मी लागेल असा तो घाव ते घालतात. कारण की मुळात त्यांनी मुद्दा जो उचललेला आहे तो संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात, त्या हत्येमुळं जे मन व्यथित झालेलं आहे महाराष्ट्राचं, आणि एक जबाबदार आमदार या नात्याने त्यांनी विधी विधिमंडळाच्या पटलावर विधानसभेच्या सभागृहामध्ये जे सांगितलं तर ते त्याची नोंद घेतली गेली. आणि मग आता राजकारणापुरतं जर बोलायचं आहे की धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या विरोधात त्यांचं राजकारण आहे आणि ते स्वतः सांगतात आहे आमच्या पक्षाच्या अंतर्गत मामला आहे पंकजा मुंडेंच्या संदर्भात, आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा मी मी त्यांचा राजीनामा मागितलेला नाही असं म्हणत असताना ते बिटवीन the line जे मारतात आहे ते म्हणतात की प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार यांनी राजीनामा घ्यायचा आहे, ते काय भारतीय जनता पार्टीचे नाही आहेत धनंजय मुंडे, हे त्यांनी ठरवायचं आहे. म्हणजे जसं काल आपण जो व्हिडिओ केलेला आहे की टोलवा टोलवी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हणायचं की अजितदादा पवार नेमकं काय म्हणालेले आहेत मी त्यांच्याशी बोलतो आणि मग तुम्हाला प्रतिक्रिया देतो धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भातली. अजित पवारांनी असं म्हणायचं की आता म्हणजे की मुख्यमंत्र्यांना मी सगळी माहिती दिलेली जी अंजली दमानिया यांनी मला दिली होती ती त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे तुम्हीच निर्णय घ्या असं मी फडणवीसांना बोललेलो आहे अशी अजित पवारांनी म्हणायचं. दिल्लीला असताना फडणवीसांनी म्हणायचं की अजित पवार ठरवतील, अजित पवारांनी पुण्यात असताना असं म्हणायचं की देवेंद्र फडणवीस ठरवतील. हे असं टोलवा टोलबे आहे. आणि सुरेश धस आता मोठ्या खुबीने म्हणजे आता त्यांना जे सगळं बळ जे आहे, त्यांचा बोलावता धनी जे आहे ते देवेंद्र फडणवीस आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. मग एकाच वेळेला अतिशय चाणक्य पद्धतीने जे विचार करणारे अगदी देवेंद्र फडणवीस हे सगळीकडे आपलं म्हणजे वर्चस्व जे आहे त्यासाठी ते वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होत असतात. कधी ते स्वतः बोलतात, कधी परिस्थिती तयार करतात, कधी त्या व्यक्तीची निवड करतात, हे सगळं चालत असतं. आणि धूर्त राजकारणाचं हे लक्षण आहे.
मग आपलं कर्तव्य कर्तव्य देखील पा पार पाडायचं आहे. राजकारणामधले आपला आपला स्वतःचा गेम होऊ नये याचीही काळजी घ्यायची आहे. आपली प्रतिमा खराब नाही झाली पाहिजे याचीही नोंद घ्यायची. असा सगळा प्रयत्न चालू आहे. आणि मग ह्या प्रयत्न आता उघड दिसायला लागला. त्याच्यामुळं धनंजय देशमुखांपासून तर सगळ्या जे महाराष्ट्रातले सर्वसामान्य माणसं आहेत ते शंका घ्यायला लागले. आणि मग दोन महिन्यामध्ये चढत्या भाजणीने आरोपांचे वार झाले, प्रत्यारोप झाले. ह्या C I D S I T मधले जे अधिकारी आहेत हे कसे भ्रष्ट, वाल्मिक कराडच्या जवळचे कसे आहेत, हे सगळे याच्यावर भरपूर चर्चा झाली. मग आता धनंजय मुंडे हे जर मंत्री राहिले तर त्यांचा या ना त्या पद्धतीने तो प्रभाव पडणारच, म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. निदान वर्षभर तरी त्यांनी बाहेर राहायला पाहिजे मंत्रिमंडळाच्या. त्यांचा संबंध थेट आहेच असं कुठं कोण म्हणतंय हत्येमध्ये, आता खंडणीमध्ये आहे ते स्वतः सुरेश धस म्हणतात आहे. मग हे याचे ह्या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जर धनंजय मुंडे राजीनामाच देणार नसतील तर लोकांना राग येणार नाही का? आणि लोकांचा राग ज्या वेळेला प्रसार माध्यमे व्यक्त करतात त्यावेळेला प्रसार माध्यमांवर खापर फोडण्यात तरी काय अर्थ आहे, मीडिया ट्रायल चालू आहे वगैरे हे असं म्हणण्यात तरी काय अर्थ? त्याच्यामुळं आपण नेमकं काय करायला पाहिजे हे याबद्दल आत्मपरीक्षण ज्यांनी करायचं त्यांनी अवश्य करावं. आता धनंजय देशमुख यांना जो काही तपास हवा आहे, आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आता वाल्मिक कराडवर तीनशे दोन एकशे दोन अंतर्गत जो नवीन सुधारित कायदा हत्येसंदर्भातला त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे असं धनंजय देशमुख यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मकोका तर लागला पण सामूहिक गुन्हा खंडणीचा त्याच्यामध्येच आहे का, अवाजवी संपत्ती गोळ्या गोळा केल्याच्या संदर्भातला आहे का, खंडणीचा आहे का, हे याचे सगळे असे प्रश्न विचारले जात होते. ते धनंजय देशमुख यांनी स्वतः ते आता क्लिअर केलेलं आहे की तुम्ही रिमांड नोट नोट वाचा वगैरे. आणि मग आता वाल्मिक कराड हा पुरता पुरता अडकवायचा की त्याला पूर्णतः सोडवायचं, हे नेमकं काय आहे राजकारण्यांच्या मनात, विशेषतः धनंजय मुंडे यांच्या मनात नेमकं काय आहे हे धनंजय मुंडेच जाणो आणि त्याविषयी आपण अवश्य नंतर बोलू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.